श्री स्वामी समर्थ. आज आमचा पहिलाच ब्लॉग आहे, त्याच्यामुळे आमच्या ब्लॉगला सपोर्ट करा, कारण की आम्हाला माहिती नाही की ब्लॉग नेमका कसा काढायचा आणि कसा नाही. तर आमच्या आम्हाला आमच्या चॅनलला सुद्धा सबस्क्रायबर करा, लाईक करा, शेअर करा आणि आम्हाला पण असं सपोर्ट करा, कारण की आमचा पण पहिलाच ब्लॉग आहे आणि माहिती नसल्यामुळे जरा थोडंसं अवघडच असतं, पण करायची इच्छा असते काहीतरी, त्याच्यामुळे आजपासून ब्लॉग स्टार्ट केलेले आहे. आणि तुमचं काय चालेल बघा, आमचं फ्रीज कसं आहे, डबल डोअरवाला. तुमच्या इथं पण आहे का असं डबल डोअरवाला फ्रीज? हो. ही माझी मुलगी आकांक्षा.
हाय.
आज आम्ही करणार आहे. ए तुमचं जेवण जेवण वगैरे तर माझ्या सगळ्या भावा बहिणींचं झालेलंच असेल, जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं असेल, कारण की आता टायमिंग टायमिंगच भरपूर झालेलं आहे, बारा एक वाजून गेलेले आहे. आत्ता आमचं जेवण अजून बाकी आहे. आम्ही सकाळी नाश्ता वगैरे नाही करत, आम्ही फक्त बारा एक वाजता म्हणजे जेवण जेवण करतो, कारण की मग सकाळचं जर नाश्ता जेवण केलं की मग आपल्याला ते भूकच नाही लागत ना, त्याच्यामुळे एकच वेळा टाईम दुपारी जेवण करायचं बारा एक वाजता. सारखं सारखं मग ते थोडा नाश्ता जर केला तर नंतर जेवणच नाही जात, त्याच्यामुळे त्याच्यामुळे मग आम्ही काय करतो, आम्ही तर दुपारी बारालाच करतो. तुम्ही किती वाजता करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, तुम्हाला एक गोष्टसुद्धा सांगायची आहे, कारण की मी जे ऑनलाईन बिझनेस करते ना, घरी बसून सन वर्क अर्निंग व्हील्स कंपनीमध्ये करते मी काम, तर तुम्हालासुद्धा करायचं असेल तर मला कमेंटमध्येच म्हणून सन टाईप करा. आणि बघा, माझे शॉर्ट व्हिडिओ असतो ना, त्याच्यामध्ये मोबाईल नंबर तर दिलेलाच असतो शॉर्ट व्हिडिओमध्ये माझ्यावाल्या, तर तुम्हालासुद्धा करायचं असेल तर मला तसं सांगा, म्हणजे मी तुम्हाला तसं हे करेल मग. कारण की छान आम्ही जे काम करतो ना त्याच्यामध्ये कसं इंस्टाग्रामवरती स्टोरी स्टेटस वगैरे ठेवायचे फक्त, आणि काही नाही एवढं काही हे नाही, काम अवघड नाही त्याच्यामध्ये. एक वेळेस म्हणजे शिकायला आपल्याला थोडा टाईम वेळ लागतो, पंधरा दिवस महिना तरी आपण त्याच्यामध्ये आपल्याला शिकायला लागतो. त्याच्यानंतर मग आपल्याला एकदम म्हणजे समजून सण सांगतात सर मॅडम वगैरे सगळे व्यवस्थित समजून सांगतात. आणि त्याच्यानंतर आपल्याकडे आपल्याला त्याच्यात कमिशन पण असतं. तर ज्यांना कुणालाही क करायचं असेल माझ्या बहिणींना किंवा भावांना, तर त्यांनी मला कमेंटमध्येच म्हणून टाईप करा, नाही तर माझा नंबर दिलेला आहे त्याच्यावरती मला संपर्क करा, कारण की शॉर्ट व्हिडिओवरती माझा नंबर दिलेला आहे मी. तर काय मग तुमचे कामं वगैरे सगळे झालेले असतील, आमचे तर कामं वगैरे काहीच झालेले नाही, कारण की देवपूजा वगैरे त्याच्यातच टाईम जातो आणि म्हणजे थोडे भांडे वगैरेच बाकी पाहिजे, बाकी काही नाही एवढं काम आहे. आता तर आता मला जेवण करू आम्ही, त्याच्यानंतर मग हे करू. तुम्ही किती वाजता जेवता ते सुद्धा मला सांगा, कारण की आणि माझा पहिलाच व्हिडिओ, माझ्या व्हिडिओला मला सपोर्ट करा, कारण की मला माहिती नाही की नेमका व्हिडिओ कसा बनवायचा कसा नाही. पण माझी खूप इच्छा होती की आपण ना काहीतरी करायला पाहिजे, आपण पण व्हिडिओ बनवायला पाहिजे. त्याच्यामुळे मी एक म्हणजे स्टार्ट केला आहे. आधी तर मी शॉर्ट व्हिडिओज टाकत होती, ब्लॉग वगैरे काही नाही टाकत होती, पण माझी इच्छा असल्यामुळे मग मी ब्लॉग चालू केलेले आहे आजपासनं. आणि आजचा आहे मंगळवार, मंगळवारपासनं मी ब्लॉग टाक टाकायला चालू केला आहे. तर मी दररोज एक ब्लॉग टाकेल, नाही तर हां दररोज एक ब्लॉग ठेवेल, कारण की माझंवालं कंपनीचं पण काम असतं ना, त्याच्यामुळे मला वेळ नाही मिळत. त्याच्यामुळे मग मी जास्त मी ब्लॉगकडे लक्ष देत नव्हती, मी माझ्या त्याच कामाकडे लक्ष देत होती. पण वाटतं की ब्लॉग पण टाकावा म्हणून. कसं आहे ना, आपल्या आपल्यासोबत कोणी बोलायला जर नसलं तर आपण आपल्या आपल्यासोबत मोबाईलवरती जर आपण आपल्या भावा बहिणींसोबत जर दोन शब्द बोलून सण आपलं मन मोकळं करू शकतो ना, ते तरी आपण करू शकतो ना. आता आम्ही घरात एकटेच असतो, त्याच्यामुळे आम्ही कोणासोबत बोलायला जायचा प्रश्नच नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला कसं माझं काम असतं दिवसभर ते काम करते मी, ते झाल्याच्यानंतर मग ना माझ्या मीटिंग वगैरे अटेंड करते. मीटिंग वगैरे झाल्याच्यानंतर आम्हाला थोडासा वेळ मिळतो, आम्ही को कुठं कोणासोबतच जास्त बोलत नाही. मग त्याच्यामुळे आम्ही मी रील्स वगैरे का काढायची, इंस्टाग्रामवरती टाकायची आणि यूट्यूबवरती पण माझा आयडिया आहे म्हणून सण मी तिच्यावरती शॉर्ट व्हिडिओच टाकत होते. पण आता असं वाटलं की ब्लॉग चालू करावं म्हणून सर मग मी आजपासून ब्लॉगला स्टार्ट केलेली आहे. तुम्हाला माझा पहिलाच ब्लॉग आहे आणि तुम्हाला खरंच माझा पहिला ब्लॉग कसा वाटला, कसा आवडला, त्याच्यामध्ये म्हणजे काय चुकी आहे, काय चांगलं आहे, हे मला तुम्ही तेवढं सांगा. कारण की आधी आपल्याला करायच्या वेळेस काही परफेक्ट आपण काही नसतोच, कारण की आपल्याला ब्लॉग पहिला ब्लॉग कसा काढायचा हे सुद्धा मालूम नसतं. त्याच्यामुळे तर आपल्याला अजून शिकून शिकूनच आपण थोडंसं एक चार ते पाच महिने झाल्याच्या नंतर आपल्याला म्हणजे व्यवस्थित येईल. सारखं सारखं जर आपण एखादी काम करायला केलं ना तर ते काम आपल्याला म्हणजे व्यवस्थित जमतंच. नाहीतर मग कसं आहे, आपण जर एखाद्या कामाला जर सुरुवात नाही केली तर माझी मुलगी बघा मला हसते, माझा पहिला ब्लॉग आहे तो आज, कारण तिला असं वाटतं मी टाकत नाही ना ब्लॉग, तिच्या चॅनलला ते टाकते, पण माझ्या चॅनलला मी एवढं ब्लॉग नाही टाकत. पण मी आता म्हटलं टाकून बघू बरं ब्लॉगला, म्हणजे आता शॉर्ट व्हिडिओला येतो मला रिस्पॉन्स वगैरे, पण मग मोठ्या व्हिडिओला येतो का नाही ते एवढं काही मला एवढं काही माहिती नाही म्हणून. तर बघा मी तुम्हाला माझं घरसुद्धा दाखवेल आणि सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल. फक्त मला तुमच्या साथीची गरज आहे, मला तेवढं तुमची साथ द्या, सबस्क्रायबर करा आणि माझ्या ब्लॉग तुम्हाला आवडले का नाही आवडले ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. नाही आवडले तरीही सांगा, आवडले तरीही सांगा आणि हो असंच मला पण तुम्ही सपोर्ट करा, कारण की खूप जण्यानं नवीन नवीनच चॅनल स्टार्ट केलेलं आहे, पण मला पण वाटत होतं की स्टार्ट करावा. माझं काही चुकत असली व्हिडिओमध्ये बोलताना तर मला माफ करा आणि समजून घ्या की तुमची बहीण म्हणून समजून घ्या मला. तर काय मग काय करता काय नाही, तर आमचं तर काही नाही. पहिला व्हिडिओ असल्यामुळे तर मला एवढं हे नाही. मी संध्याकाळचा पण ब्लॉग घेईल, माझ्या आमच्या इकडचं वातावरण पण तुम्हाला सगळं दाखवेल. आणि कसं आहे ना, आपण एखाद्या माणसं म्हणजे आपल्या एखाद्या याच्यासोबत असं बोलतो ना तर म्हणजे एकदम फ्री होतो आपण, की काहीतरी कोणासोबत शेअर करतो बोलतो तर आपलं आपल्याला कोण नाही शेअर करायला, तर आपल्या भाऊ बहिणींसोबत तर आपण बोलू शकतो ना. आपल्या मैत्रिणी, आपल्या ताई आहे, आपल्या मावशी आहे, काकू आहे, मग हे म्हणजे सगळं आपल्या यूट्यूब फॅमिलीवरती आपलंवालं सगळे नातेवाईक तयार होऊन जातात. आणि ते नाते नातेवाईकसुद्धा एवढे जिव्हाळ्याचे नातेवाईक असतात ना की सख्या नाते नात्यापेक्षा हे नाते चांगले असतात, कारण की हे नाते ना खूप जीव लावतात आपल्याला. आणि हो, कारण की जेवढे सख्खे नाते लावत नाही तेवढे हे नाते लावतात. कारण की काय असतं ना, आपल्या एखाद्याच्या जीवनामध्ये फक्त प्रेम हे महत्त्वाचं असतं. आपण थोडंसं कोणासोबत बोललो, मन मोकळं केलं ना तर तेही भरपूर. आपण किती दिवस इथं राहणार आहे आणि किती दिवस नाही हे आपल्याला सुद्धा याच्याबद्दल काही माहिती नाही, ते सगळं वरती भगवंतालाच माहिती आहे. त्याच्यामुळे म्हणून मी पण म्हटलं काहीतरी करायचं, करू आपण पण घरी बसल्या बसल्या आपले ब्लॉग चालू करू. काय छोटं का होईना आपल्याला तिच्या सक्सेस येऊ का नाही येऊ, पण एक आपल्याला बोलायचं आहे, आपलं मन मोकळं करायचं आहे, आपल्याला काहीतरी करायचं आहे, त्याच्यामुळे आपण करायचं चालू. मिळेलच. एखादा माणूस जर प्रयत्न करतो तर त्याला सक्सेस म्हणजे मिळतंच. किती दिवस तो हरणार आहे, एक वेळेस हरीन, दोन वेळेस हरीन, पण तिसऱ्या वेळेस त्याला देवाला सुद्धा द्यावं लागेल की तो तिच्यामध्ये सक्सेस होणार म्हणजे होणारच. तर हो बघा, तुम्हाला सुद्धा माझा ब्लॉग कसा वाटला कसा नाही, तुम्हाला माझ्यासोबत बोलायला आवडेल का, मी तुमच्यासोबत बोलेल तर तुम्हाला म्हणजे बोर तर नाही होणार ना, कारण की तसं मला सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि मी तुमच्यासोबत चांगली बोलेल आणि तुमच्यासोबत माझं मन मोकळं करेल, तुमच्यासोबत बोलेल मस्त ना. आपण मी रोज ब्लॉग टाकेल, एक दोन ब्लॉग तरी, म्हणजे रोजचा एक ब्लॉगच ठेवू आपण. आणि टायमिंग तरी तीन चारचा, म्हणजे जसं मला ॲडजस्ट होईल तसं तसं मी टाकेल, नाही पण मग टाकेल टायमिंग मी तुम्हाला सांगून देईन फिक्स. आता बघा माझा मला फर्स्ट ब्लॉग आहे आणि माझ्या ह्या ब्लॉगला मला किती म्हणजे किती सपोर्ट येतो आणि किती नाही. मला जर ह्या ब्लॉगला जर चांगला सपोर्ट आला तर मी उद्याचा ब्लॉग बनवणार, नाही तर मी ब्लॉग बनवणार नाही. पण हो, माझ्या मैत्रिणी, माझे भाऊ, माझ्या बहिणी आणि माझ्या ताई द ताई दिदी मावश्या सगळ्या मला सबस्क्रायबर करतील आणि मला लाईकसुद्धा करतील आणि मी व्हिडिओ कसा बनवला हे सुद्धा सांगतील. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्रायबर करा. श्री स्वामी समर्थ. चुकलं असेल तर मला काही माफ करा.